नमस्कार, सुनीता किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आजची रेसिपी आपली आहे तांदळाचा हलवा. चला तर आपण साहित्य बघून घेऊया. तर इथं आपल्याला हे तांदळाचा रवा मी करून घेतलेला आहे. हे तांदूळ मी सकाळी धुतले साफ, 3-4 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. नंतर ते सुकवले चांगले पंख्याच्या हवेखाली आणि मी ते भाजून घेतले असे खरपूस. तर हे 2 कप मी माझे हे मेजरचा कप आहे ना, हे 2 कप मी तांदूळ घेतलेत. आणि तांदूळ ह्या हलवा बनवताना जुनाच असावा. मी माझ्या वापरण्याचे तांदूळ घेतलेत हे 2 कप आणि ते भाजले आणि मस्त असं खरपूस भाजून त्याचा हा रवा करून घेतलेला आहे मी. तर आज आपल्याला ह्या रव्याचा हलवा बनवायचा आहे, तांदळाच्या रव्याचा हलवा. तर इथं ते 2 कप तांदूळ आणि इथं मी खोबरं घेतलेलं आहे, ओलं खोबरं. हे एक नारळ होता छोटा, तर छोट्या नारळाचं एक नारळाचा मी हा किस असा खाऊन घेतलेला आहे. आणि आपल्याला इथे तूप लागणार आहे, काही ड्रायफ्रूट लागणार आहेत, ते मी काजू बदाम घेतलेत, मनुके घेतलेत थोडे, एवढे मनुके घेतलेत मी, आणि वेलची पावडर आहे. आणि ही रेसिपी आपली पारंपरिक आहे, कोकणामध्ये ही सणासुदी पण बनवली जाते. माझी आई तर नेहमी ही रेसिपी बनवायची, ती रेसिपी तुमच्या संगाती शेअर करत आहे. तर आता आपण गॅस पेटवून घेऊया. इथे मी एक कढई ठेवलेली आहे आणि हा रवा आहे ना तो आपल्याला तुपामध्ये असा तळून थोडा घ्यायचा आहे. आता आपली गॅस गरम झालेली आहे, तर ह्याच्यात आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी 4 चमचे तूप टाकून घेतले. पहिले आपल्याला हे ड्रायफ्रूट आपण घेतलेत ना ते घ्यायचे त्याच्यामध्ये भाजून तुपामध्ये. हे भाजले का एकदम खमंग लागतात. आणि गावाकडे कसे पहिले कोण असे ड्रायफ्रूट टाकायचे नसायचे, तेव्हा कुठे एवढे काय ड्रायफ्रूट होते. आता कसं आहे सगळं, म्हणून आपल्याला थोडं वापरायचं आहे. नाही तर पहिला गूळ, खोबरं आणि हा असा रवा ह्याचाच हलवा करतात. आता आपल्याकडे आहे सगळं तर टाकावं असं वाटतं थोडं, मुलांना पण आवडतात आणि ते खायला पण जरा बरं वाटतं हलव्यामध्ये. गॅस थोडा वाढवते मी. तर आपले हे ड्रायफ्रूट झालेत भाजून. आता हे मनुकं घेतलेत ना ते आपल्याला टाकायचे, ती पण थोडी भाजून घ्यायचे. हे बघा आपली मनुकं पण झाली, आता काढून घेते. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला जे ड्रायफ्रूट तुमच्या आवडीप्रमाणे कुठलं टाकायचं आहे ते पण तुम्ही टाकू शकता. आता त्याच कढईमध्ये हा रवा आपल्याला त्याच्यामध्ये भाजून घ्यायचा आहे.
हा तांदळाचा हलवा खूप टेस्टी लागतो. आता हा रवा आपल्याला जास्त पण नाही भाजून घ्यायचा आहे, कारण हे तांदूळ आपण भाजून घेतलेले आहेत. हा इथपर्यंत म्हणजे ह्याला पूर्ण असं घी लागलं ना त्याला काढून घ्यायचा आहे. हा बघा, आता मी काढून घेते. आता मी रवा काढून घेतला आहे आणि ह्याच कडेमध्ये आपल्याला हलवा बनवायचा आहे. तर आता ते 2 कप आपण घेतलेला आहे ना रवा, त्याला इथे आपण 4 कप पाणी टाकायचं आहे, कारण हा रवा तांदळाचा आहे ना, त्याला शिजायला पण जरा पाहिजे, म्हणून 4 कप त्याच्यात दुप्पट पाणी टाकायचं आपण. आणि ह्याला आता उकळी येऊन द्यायची. उकळी आली का नंतरला आपण हे सगळं टाकून त्याच्यात ठेवायचं आहे. गूळ पहिला टाकायचा आहे. तर बघूया आपल्या पाण्याला उकळी आले काय. हे बघा, पाण्याला उकळी आले. पहिलाच आपल्याला हा गूळ टाकून घ्यायचा आहे. आता हा गूळ आहे ना, मी 1 कप घेतला म्हणजे हा पाव किलो गूळ आहे. हा गूळ आपल्याला पूर्ण विरघळून घ्यायचा आहे. गूळ वितळला का नंतरला मग आपल्याला तो रवा टाकून घ्यायचा आहे. तर हा बघा, इथं आपला गूळ वितळलेला आहे. तर आता हा आपण याच्यामध्ये रवा टाकून घ्यायचा आणि ह्याला याच्यामध्ये हलवत ठेवायचा, कारण कशा याच्या गुठल्या होतात म्हणून तर तो मी असा तुपामध्ये हे करून घेतलाय, परतून घेतलाय, त्याला गुठल्या होता कामा नये. तर हे बघा, आपल्या गुठल्या सगळ्या मोडून घेतल्यात मी. असा झाला पाहिजे एकदम मोकळा असा सुटसुटीत. आता आपल्याला काय करायचं आहे, वेलची पावडर टाकून घ्यायची त्याच्यामध्ये. आणि हे आपण ड्रायफ्रूट भाजलेले आहेत ना, तळून घेतलेले, ते पण मी टाकून घेते त्याच्यामध्ये. आणि आता आपल्याला हे सुकं खोबरं टाकून घ्यायचं आहे. सुकं नाही, ओलं खोबरं, सॉरी. आता हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, हा हलवा गावाकडे लग्नामध्ये पण बनवला जातो, कारण नवरदेव येतो कुठल्या एखाद्या मंडपात बसतो, नंतरला मग प्रत्येक घरून नवरदेवाला नाश्ता जातो. त्या टायमात हा हलवा बनवून नवरदेवाला पण नाश्त्यासाठी बनवून देतात आमच्या गावाकडे. तर ती रेसिपी मी आज तुमच्या संगाती शेअर केले. तुम्ही पण बनवा घरी, कसा हलवा होतो हा तांदळाचा. आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबर करा.
तर आपला हलवा एकजीव झालेला आहे. आता ह्याला आपण असं बारीक गॅसवर असं शिजून द्यायचं आहे. तर आता आपण बघूया आपला हलवा तयार झाला आहे काय. तर हा बघा, इथं आपला हलवा तयार झालेला आहे. मी ह्याला मध्ये मध्ये बघत होती, कारण कसं ह्या तांदळाचा हलवा आहे ना, तर खाडी लागेल म्हणून मी हलवत होते मध्ये मध्ये. तर आता आपला हलवा हा तयार झालेला आहे. हा बघा, ह्याच्यावर आपल्याला थोडं 2 चमचे तूप टाकायचं आहे आणि गॅस बंद करून घ्यायचं आहे. हे तूप परत आपल्याला वरती खाली करायचं आहे. आणि हा हलवा बनवायला आपल्याला बरोबर 15 मिनिटं लागलेली आहेत. 15 मिनिटात हा हलवा होतो, कारण हा तांदळाचा हलवा आहे. रव्याचा हलवा आपला पटकन होतो, ह्या हलव्याला जरा टाइम लागतो. आता गॅस बंद करते मी. आणि हो, आता 2 कप जर आपण हे घेतले ना, रवा जर 2 कप घेतला तर त्याला त्याच्या दुपटीने आपण पाण्याचा वापर केलेला आहे. आणि तुम्हाला जर त्याच्यात कमी जास्त करायचा असेल तर तुम्ही 1 कप जर रवा घेतला तर त्याला 2 कप पाणी ठेवा. आणि गूळ मी पाव किलो घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्ही कमी जास्त, तुम्हाला जसं गोड लागतं तसं तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि तांदूळ एक महत्त्वाचं म्हणजे तांदूळ आपल्याला जुनाच वापरायचा आहे, कारण नवीन जर तांदूळ असला ना तर तुमचा हलवा बरोबर होणार नाही, कारण तो चिकट होतो. त्यासाठी आपल्याला जो आपला वापरण्याचा तांदूळ असतो तोच तांदूळ आपल्याला वापरायचा आहे इथे. आणि चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा, नंतरला ते सुकवायचं आणि भाजायचं चांगलं खरपूस, आणि नंतर मग मिक्सरवरती त्याचा रवा करून आपल्याला हलवा तयार करायचा आहे. तर इथे आपला तांदळाचा हलवा तयार झालेला आहे. तुम्ही पण घरी ट्राय करा आणि आजची रेसिपी कशी तुम्हाला वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया असेच एखाद्या नवीन रेसिपीसह. कामातून वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.